Good morning sweetheart.
Good morning.
Happy birthday. Happy birthday to you.
Happy birthday बच्चा.
Happy birthday to you. Happy birthday dear Bhavi.
खोलूया.
हो बेटा.
हम्म, कसं वाटलं बच्चा गिफ्ट?
खूप छान.
बघितलं, मला मी बोललो भावीला खूप आवडतं ना.
किती आहे?
वाव. ओ,
चॉकलेट.
आज आमच्या बाबूचा आहे बर्थडे आणि आमचा बाबू झालाय आज किती years?
Six years.
Very nice.
Six years. Hello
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 hello.
बावडे भावी भावी
काय?
आज काय?
आज माझा हॅपी बर्थडे आणि परवा आम्ही कोकणला जाणार आहोत.
हॅपी बर्थडे. रात्री झोपलीस ना? तुला बोललेले झोपू नको.
अरे आज, अरे आई, आता तर मी मी पण एवढी लहान आहे ना आता, फाय फाईव्ह इयर्सची, आता मी सिक्स इयर्स होणार आहे. तेव्हा माझा बर्थडे असेल ना, तेव्हा मला बोल.
Happy birthday.
Thank you.
So good morning, good morning, good morning.
Good morning.
आज आहे fifth Jan two thousand twenty five आणि आज आहे आमच्या स्वीट हार्टचा बर्थडे, बर्थडे अँड बर्थडे. तर एक छोटासा डान्स तो झालाच पाहिजे, काय म्हणता? तर बघूया, आता मी सॉन्ग कनेक्ट करते. आणि भाभी आज पूर्ण झाली सहा वर्षाची. भाभी, तुला कसं वाटतंय, तू सिक्स इयर्स ओल्ड झाली तर?
मला खूप छान वाटते, पण काही तुम्हाला वाटत असेल म्हणजे भाभी ती हाईट कशी मोठी झाली. बघितलं बाबा, आणि हाईट पण मोठी झाली आणि मी सिक्स इयर्सची झाली.
कलयुग में रावण लौट कर आएगा, तो रावण आ गया.
आता आमचा डान्स होणार आहे. बर्थडे आहे भाभीचा. बर्थडे भावाचा. अच्छा, कुठे साऱ्या गावाचा. बार बार
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
बार बार
Happy birthday to you Bhavi.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you.
Bhavi, Bhavi, happy birthday to you.
Bhavi.
बार बार दिन ये का क्या मिसाल लूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Bhavi, Bhavi, happy birthday to you.
Hi guys, तुमच्या माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही
तर नाचून आम्ही निघालो आहोत आता क्लासला भाभीच्या.
अं, माझ्या क्लासला,
आणि आता क्लासमध्ये भाभी चॉकलेट्स वाटणार आहे.
कारण की माझा बर्थडे आहे. ते ऊन असं खूपच मला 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 गाईस, तुम्हाला वाटत असणार की हे अं, थंडीचे दिवस आहेत की उन्हाचे दिवस आहेत ना?
तर क्लासमध्ये भाभी वाटणार आहे चॉकलेट्स.
बाबा रे बाबा, मला तेव्हा पावसाचा दिवस होता ना, मला पण तेव्हा असंच वाटायचं. बोला आता मम्मा सोबत माझ्या.
हा आहे भाभीचा लुक आणि हा आहे माझा लुक.
भूतनी भूतनी दिसते आता मी, तुला घाम आलाय.
नाही, छान दिसतेस तू. हम्म. तर भाभी सहा वर्षाची कंप्लीट झाली आहे आणि आता भाभीला सहा सेवन इयर्स स्टार्ट रनिंग होणार. भाभी हळूहळू मोठी होतीये. भाभी, तू मोठी झाल्यावरती कशी होशील?
खूप सुंदर होती.
तो तुला माहिती तुझ्यासाठी गिफ्ट काय?
काय?
जेव्हा तू मोठी होशील ना, तर हे सगळे आपले व्लॉग्स बघशील ना, तेव्हा खूप खुश होशील.
हम्म.
तू बोलशील, thank you mamma, तू वेळ काढून माझ्यासाठी इतके व्लॉग्स केले. डॅडी तर करत नाही, मम्मा तर करते, हो की नाही?
म्हणून मी मम्मासाठी अम, एकदम लाईक दिलाय आणि डॅडीसाठी टू, डॅडीसाठी पण टू.
डॅडीसाठी पण, डॅडीसाठी पण. डॅडी तर बिझी असतो, डॅडीला वेळच नसतो, हो की नाही? तर आता अकरा किंवा साडे अकरा वाजलेले आहेत सकाळचे.
मला पण बोलायचं. आणि अ, उद्या आम्ही चाललो आहोत मम्मा, उद्या आम्ही चाललो आहोत कोकण कोकण कोकण.
कोकण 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 को गमू माहेरला जाते मी नखवा माझ्या भावाला कोकणात शूट करणार आहे.
आम्ही फुलं ते फुलं आता रिक्रिएट करणार, रिक्रिएट अरे यार, मला काहीच नाही बोलायचं मम्मा.
सो रिक्रिएट करणार.
हा, आणि आणि पूर्ण आम्ही रिक्रिएट करणार आहे मम्मा आणि पूर्ण आम्ही रिक्रिएट करणार आहे.
अरे भाईसाहब,
तर आता सीधा भेटूया आता आपण, तेव्हा मी क्लासवरून येते तेव्हा
नाही तर भावीचा बर्थडे सेलिब्रेट कशा प्रकारे होणार आहे आज ते तुम्ही बघा. क्लासला चाललो आहोत, क्लासमध्ये सेलिब्रेट होणार आहे. काल तिचा बर्थडे स्कूलमध्ये सेलिब्रेट झाला आणि पाच तारखेला बर्थडे आहे, पण आम्ही तिचा बर्थडे आधी केला because आम्ही जाणार आहोत गावाला. तो पण एक व्लॉग असणार आहे, तो पण तुम्ही बघा. आज भावीचा बर्थडे सेलिब्रेट इकडे क्लासमध्ये झाल्याच्या नंतर आम्ही टाटा हॉस्पिटल किंवा केम हॉस्पिटलच्या बाहेर सगळ्यांना आम्ही काही स्नॅक्स किंवा काही जेवण देणार आहोत. त्याचा पण एक छोटासा याच्यामध्ये मी कॅप्चर करेन मला.
स्नॅक्स किंवा जेवण देणार आणि आणि ना डॅडीच्या हाताने देणार आणि मम्माच्या हाताने देणार आणि मम्माच्या हाताने देणार.
तर मग त्याच्यानंतर भावीचा केक कसा असणार आहे, excited Bhavi, she is also excited, I am also excited.
yes.
This is surprise for her. Okay, so will meet later.
पण ना
तर रितेश आम्हाला रस्त्यामध्ये ए भेटलेला भेटलाय आणि खूप मस्त दिसतंय दोघं पण.
माझे डॅडी, आम्ही ना मॉल मधून घेतले हे कपडे.
भावीची पॅन्ट बघ किती बॉटम पॅन्ट
अरे अशी आहे ही? भारी आहे रे, मी पाहिजे.
मिथून सारखी आहे, मिथून सारखी.
खूप मस्त आहे.
तू बोलत होतास ना नको नको,
चला
चला.
बघितलं? चला आता आता भेटूया.
ये इथे.
ही आयब्रो आहे ना, ही बरोबर आहे, पण ही जी आयब्रो आहे ना, इथे थोडंसं काढावं लागलं, हलकासा, म्हणजे एवढं नाही काढावं लागलं, एकदम लाईटली, कारण की हा जरा आहे ना राऊंड आहे, खालून राऊंड झाला, बाकी वरून बरोबर आहे.
ओके, हा थोडा ब्रॉड वाटतो. हम्म,
हा आहे ना सॉफ्ट आर्च झालाय, म्हणजे खालून जो आपण आयब्रो काढला ना तो सॉफ्ट आर्च झाला आणि हा थोडा राऊंड झाला.
थोडा वरती. हम्म हम्म
तर हा एकदम एक लाईन जी आहे ना ती आहे ना ती फिरवायची.
याने
हा असा ब्रश असेल ना,
ओके,
जरासं लायनर आहे.
नॅचरल वाटतंय. सो तुम्ही बघितलं, मी आता आयब्रो केले, खूप वर्षभराने केले आणि मी आले परत हॉलमध्ये. रितेश समोर बसलाय, त्याला माहिती नाही मी आले.
मी आता आली आहे.
क्लासमधून आली आहे भावी. हे बघा, आता कुठे जायचंय?
आता कुठे जायचं?
हॉलला,
हॉलला. आमच्या म्हणजे आमच्या हॉलला नाही, पवळ हॉलला.
टू सेकंड हॉलला.
पवळ आम्हाला वाटतं बाई.
आणि गाडी चालवणार आहे मम्मा.
माझी मम्मी. मम्मा प्लीज मी व्हिडिओ पकडू शकते? तर गाईस तुम्ही आता बघत असतील आम्हाला खूप मजा येते आहे.
चालेल.
पुढचं खूप छान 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 आहे. मी झूम केलंय
नको करू तू, बंद कर, बंद कर बेटा.
का नाही ना? तर गाईस हे बघा इकडे.
हॅपी बर्थडे भाभी.
Thank you. हे बघा कबूतर खाना पण दिसलाय तुम्हाला. हा मला आपला कबूतर खाना नव्हता हा.
हे हे वेगळं आहे, हे हे काय आहे, काळा चौकी.
काळा चौकी आहे, काळा चौकी.
बस झालं, बस झालं, जास्त नको करू आता.
तर गाईस थांब ना मम्मा.
मोबाईल ठेव. एकदा फ्रंट कॅम कर आणि बोल बाय.
हे बघा. तर गाईस आता आपण पुढे बघत असते.
मला पण दाखव.
मम्मा ही हे आम्हाला आता खूपच छान वाटतंय. मम्मा नको ना मम्मा.
भाभी भाभी बस कर ना भाभी.
हे बघा गाईस आता पुढचं किती छान आहे. आम्ही जात आहोत. मम्माला पण आता म्हणजे गाडी चालवता येते आमची. हे बघा
तुझी चिमणी उडाली.
गाडी भर तुला ए करना करना तुझी तुझी थांब गाईस गाईस तुम्हाला बोल, तुझी चिमणी उडाली.
थांब गं, भीती वाटते मला, इथे नाही होणार ते.
इथे नाही होणार ना.
हा बोल.
आता तुझी चिमणी उडाली बर तुझ्या पोपट बिसक पडा. तुझी चिमणी तुझ्या पोपट तुझी चिमणी चिमणी तुझ्या पोपट तुझी चिमणी नाही थांब ना ना तुझी चिमणी उडाली.
चल चल बस कर भाभी, आता अलाउड नाहीये.
अगं तुझी चिमणी उडाली तुझ्या पोपट बिसटला तुझी चिमणी.
माझा पोपट बिसटला, तुझी चिमणी पोपट पोपट बघ कसा बिसटतोय. ए भाभी बंद कर ना आता,
हा बघा समोर हे बघा गाईस हे पोपट हा पोपटी.
भाभी बंद कर ना आता, बस झालं.
थांब ग
त्याच्यामध्ये बघ तिकडे कप्प्यामध्ये मोबाईल ठेव.
गाईस. आता गाईस आपण भेटू आता पुढे. आपण तेव्हा ना जातो ना मला पडेल तर हॉलला तेव्हा भेटूया. Okay bye.
हा चल चल चल, त्याच्यावर
तर गाईस आम्ही आलो आहोत आता. बघा आता आता आम्ही आलो आहोत. हे समोर दिसतंय हे हे आमचं आहे हॉल, पडेल हॉल. तर चला आता आपण पुढे पुढे जाऊया. का इकडून गेट लागतो हा हा गेट तो बंद आहे.
बघा माझी पार्किंग बघा.
बघा आमची पार्किंग कुठे असते. हे बघा ही चप्पल आहे इकडे, लहान मुलांची चप्पल.
बंद कर बेटा.
तर चला आता थांब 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 उतरू.
अगं अगं कशी उतरते, कशी उतर नाही तू या साईडने उतर.
वाव, आम्ही आलो आहोत आता. वाव, हे किती छान घर आहे. बघून ह्याच्या पेस ना, हे बघा, हे ना खूप मोठं होऊ शकतं. पण हे बघा, यांनी पार्किंग करून ठेवली ना. तसं पण इकडे लोक येतात, इकडे नगलं असतं माहितीये. तर हे बघा माझी मम्मा. आता आपण पुढे जाऊया आणि बघूया. आता मी व्लॉग चालूच ठेवलं रे पण हा. हे बघा हा गेट,
खाली का वरती जमीनवरती खाली नक्की कर.
हो हे बघा, हे तो बघा दादा. तर गाईस, आता तुम्ही माझ्या दादाला बघत असतील. तुम्हाला बघायचं माझा दादा म्हणजे कोण माझा दादा. हे बघा, हा पिंक कलरचा दिसतोय मध्ये तो माझा दादा. Thank you
मग तुम्हाला केक नाही देणार, तू तिकडे जाणार.
thank you
पाय पड, पाय पड. मला केक
दादा.
तुझा बर्थडे.
हो दादा, जरा मला खालती थोडं थोडं दाखवू पण. हा बघ, हा आहे माझा दादा. झूम तर नाही केलं ना बघ. हा हा आहे माझा दादा
एकट्याचं कसं का माझं करतो सगळं.
आणि ही आहे माझी मम्मा. आता आपण सीधा आता आता आपण सीधा भेटूया माझ्या डॅडी कडे. तर आता बघूया आता माझ्या डॅडी कुठे. पहिले आपण इकडे पहिले हे सगळं बघून घेऊया. हे बघा, आज दिवसभर मीच व्लॉग करणार आहे. मीच म्हणजे मी इस काहीच.
कुठे आहे? त्या साईडनी चल, त्या साईड.
हे बघा इकडे किती अंधार आहे. बाबा रे बाबा, मला तर एवढ्या अंधारामध्ये तर खूपच भीती वाटते. मला तरी तिकडून दरवाजा लावला ना, म्हणजे पडदा तरी तिकडून लावला ना. हा बघा माझ्या डॅडी, डॅडी डॅडी नाहीये,
मोबाईल सरळ पकड ना, तू जमीन का दाखवते?
पण डॅडी कुठे?
काय करतेस तू?
पण डॅडी डॅडी
हाय बच्चा, Happy birthday.
डॅडी तुम्हाला पाहिलेच. गाईस, हा आहे माझा डॅडी. डॅडी
आणि मला पण घे ना. आणि ही आहे माझी सिक्स इयर्स कम्प्लीट झालेली मुलगी, ते डॅडी सोबत उचलून चालली, म्हणजे बघा तुम्ही.
आणि मम्मा.
आज बर्थडे आहे ना आमच्या बाबाचा.
बर्थडे ना.
हो,
Happy birthday.
बच्चा, हॅपी Birthday.
Thank you.
कसं वाटतंय तुला?
खूप छान वाटतंय.
हो, इथे लावतो हात. त्यात वरती असं त्याचा.
वाव, आज रितेशचं शर्ट खूप छान आहे. ही चॉईस माझी माझी आहे, ठीक आहे, मी केलंय.
हो, आज चॉईस कोणी चॉईस केली बच्चा?
आणि हे माझं शर्ट दिसतंय तुम्हाला, ते रितेशने चॉईस केलंय.
आणि माझं ताट
तुझं शर्ट मीच मागवलं.
डॅडी. तर अ, अशा प्रकारे चालू आहे बर्थडे आमचा सेलिब्रेट होतोय. पुढे काय होणार, कसं होणार ते आपण बघूया.
दोन मिनिट उचलून नाही घेतलं. बस फक्त दोन मिनिट.
तुझा.
इथेच बसूया.
हो, इथेच भावीच्या स्कूलचे. हो, इथे इथे
मला आतमध्ये बसायचं.
नाही, ते पण आहे ना. तवा फ्राय दे.
हे बघा गाईस, हे काय टाक.
और ये ऑइल फ्राई में
हे भाभीचं स्कूलचं युनिफॉर्म सेम असा आहे आणि हा त्याचा कपडा दिसतोय सेम असाच आहे.
कितना का? ये फर्क होता है बच्चों का.
भाभी हॅपी बर्थडे. भाभी हॅपी बर्थडे.
भाभी असं नको सांगू. अरे अबा, हा हे नक्की कसं काय करायचं असतं बच्चा याचं?
हे
हा, काय करायचं?
हे मांडीवर टाकलं पाहिजे.
तेव्हा आल्या आल्या.
जेवण वगैरे करून आम्ही बसलो आहोत कुठे? जेवण वगैरे करून आम्ही आलेलो आहोत आर एम एम एस हॉलला, जो आहे परेलला. कोणतरी आलं होतं. सो आज मी भाभीचा बर्थडे आहे. मी दिव
मम्मा इन कोणा मेकअप पक्का पुक चिकली. मम्मा इन पण मम्मा इन पण मम्मा मम्मा
Happy birthday.
Mamma in बोले चक्का बोका दिक चोकची.
क्या हुआ? नहीं नहीं, मुझे वीडियो करना नहीं है, वो सबके सामने नहीं करना है, <laughs> चुपके से करना है. दे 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 भाभी.
तेच बाय. पुढे पुढे.
धन्यवाद. अढ़ाई तेरे को मेरे को लग रहा है तू अढ़ाई करेगा.
तूच हँडल कर.
हे आता तुम्हीच करणार.
तर भाभी हॅपी बर्थडे. आता भाभीचा बर्थडे आणि आता भाभी इकडे टाटा हॉस्पिटलच्या इथे आलेली आहे आणि डोनेट करते. कसं वाटतंय बच्चा तुला?
खूपच छान.
कसं वाटलं तुला टाटा हॉस्पिटलच्या इथे डोनेट करून? भाभी तुला कसं वाटलं? कसं होता एक्सपिरियन्स?
खूप छान.
Very good girl.
एक बर्थडेला पण तुला नाही झालं.
बस बस.
आता मला केक
स्माईल भाभी. हा काय बेटा?
माझ्या मम्मीने, मी मम्माला बोलली होती की मला मेकअप वाला पाहिजे, पण माझ्या मम्माने जंगलवाला घेतलं, पण मला माहित नाही मेकअप कोणता आहे,
तर भाभीच्या बर्थडेचा केक भाभी बोलते की मला मेकअप वाला पाहिजे, पण मी घेतलाय जंगलवाला. राहू दे ना, छान दिसतोय.
म्हणजे मला मला माहित नाहीये.
चलो आता बघूया आपण कसं.
बघूया.
विश बोल, विश बोल.
काय मेकअप वाला, मेकअप देवा मला मेकअप वाला पाहिजे,
केक चेंज व्हायची. कोणता केक असेल काय माहिती.
मेकअप वाला जंगल वाला असेल मला बघायचा.
थांब
अरे बाबा, मला दिसत नाही. बघितलं इकडे
थांब बच्चे,
माय गॉड भाभी डोळे बंद कर.
फटाकडे तर नाही फुटले ना? अरे अरे, कॅन्डल खाली पडली.
हा it's okay.
औ
Oh my God.
नाही बघायला,
Oh surprise surprise. डोळे बंद, डोळे बंद.
एवढं
आता सांगा ना.
बघ ना. वेट वेट, डोळे बंद.
हे उचला.
नाही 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 नाही, डोळे बंद. आता ओपन कर.
ओपन.
ये
मला मी हे घेतलं रे.
वाव, मस्त
घे, तू
भाऊ, किती छान आहे.
क्यूट आहे ना?
खूप छान आहे.
हे सिक्स सिक्स सिक्सची कॅन्डल, सिक्सची कॅन्डल इथून कर, इथून थोडस.
सिक्स.
नाही, मी मला खूप आवडलाय हा केक.
हे चला, हे चला, आता ते हे होतंय.
चला, वन टू.
भावी कर.
ए रितेश, याच्यावर नको करू ना.
नाही, त्याच्यावर नाही करत, इथे करतोय.
नाही, मला खूप
तू थोडी पार्टी जाशील तर बरं होईल.
ये ना बेटा इथे, ह्याच्यावर चढ.
अरे नाही, तू कर पहिले, हॅपी बर्थडे कर.
बस ये.
तिथे जा त्या.
मम्मी, मला भीती वाटते.
जा त्या ताईपाशी.
Birthday to you, happy birthday to you, birthday dear Bhavi.
हा, कर कर कर. खा- खाली घे, खाली घे. Very good.
ये काय पडलं रितेश?
ए, मला आता हे खाऊ दे ना.
थांब थांब, पहिले थांब.
यार, मला नको.
हे प- असं भावी थोडस घ्यायचं,
ये व्हेरी नाईस बेटा.
थोडस.
दे ना.
कॅन्डल का फुगलं ग तुम्ही?
मला हे खाऊ दे ना. खाऊ शकते?
एक मिनिट.
अरे, मी खाते ना.
अगं असा इकडे ये.
नको. इकडे इकडे.
नाही, हा, हे बघ, हे बघ मम्मी.
Happy birthday.
हे परत द्या, हे हे घ्या, परत द्या.
भावी भावी.
Happy birthday. Happy birthday. Thank you.
तर भाभी, कसं वाटलं तुझा बर्थडे? हे बर्थडेचं डेकोरेशन सगळं मी केलंय आणि आता हे बिर्याणी वगैरे सगळं रितेश आता सगळं देतोय.
हे कोणाचं आहे?
केक खूप. तर भाभीचा बर्थडे तुम्ही बघितला, अशा प्रकारे सेलिब्रेट झालाय. भाभी टोटली खूप हॅपी झाली आहे आणि आम्ही आता निघालो आहोत आमच्या हॉलला,
राष्ट्रीय मिल राष्ट्रीय मिल मजदूर संघ.
परेलला, सॉरी, येस, राष्ट्रीय मिल मजदूर संघ या हॉलमध्ये चाललो आहोत, जो आहे परेल भोईवाडा.
मिल.
चला, तिकडे ऑर्डर आहे, लग्नाची ऑर्डर आहे आणि बर्थडे पार्टी सुद्धा आहे, जी आमच्या फ्रेंडचीच आहे.
येस, बरोबर.
तो आपण बघूया. तर बघा, हे आहे परेलमध्ये लोकेटेड आहे हा हॉल. खूप सुंदर आहे. इथे जेवण चालू आहे आता. खूप क्राऊडेड प्लेस झालेला आहे इथे. अं, पुढे हो बेटा. Thank you.
कॉन्फरन्सवर हा व्हिडिओ कॉल करतो, व्हिडिओ कॉल करतो ना तुम्हाला.
Bhavi, so ही आहे आमची बर्थडे गर्ल. चला डान्स भावी. How sweet. Oh my God. Thank you मेरा बच्चा.
ए बॅग मध्ये टाकू नको, पकड पकड. तर गाईस आता अ, आता मी एंड करते माझ्या व्लॉग. तर मला खूप छान वाटलं अ, आणि मला आता खूप छान वाटलं. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
माझा बर्थडे तुम्हाला कसा वाटला?
माझ्या बर्थडे तुम्हाला कसा वाटला? खूप छान वाटला ना? तर मला पण खूप छान वाटलं. तर आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉग मध्ये.
दादाकडे जायचं असेल तर जाऊ शकतो.
तर हा बघा, हा आहे आणि हा आहे माझा दादा.
हाय, लव्ह you माझ्या भावी.
Thank you दादा.
का
दादा तुम्हाला हॅपी बर्थडे पण नाही बोलला.
कोण आहे दादा? काय मग?
चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.
चल. सो भाभीचं एक लास्ट आपण ब्लॉग संपवला, पण एक लास्ट करते मी, because भाभीचा एक गिफ्ट आहे. काय आहे गिफ्ट? दो ना उनके पास. हे बघा, ते पण घे भाभी.
काय?
काय माहिती नाही, भाभीला गिफ्ट दिलेलं आहे. कोणी दिलं बेटा?
दादा.
खूप सुंदर गिफ्ट असणार आहे, I think so.
मला दाखव ना.
Say thank you.